आज देवमोगऱ्यामध्ये भिल प्रदेशची मीटिंग झाली. कुठून आलेले आहेत आणि तुम्ही ह्या मीटिंगमध्ये कशासाठी आलेले आहेत? आणि तुमची जी महाराष्ट्रामध्ये मांग, जी भारत देशामध्ये मांग होत आहे भिल प्रदेशची, तुमची काय?
भिल प्रदेश मागणी ही पूर्णपणे रास्त आहे, कारण आम्ही चार राज्यामध्ये भिल आदिवासी संख्या ही खूप मोठी आहे, म्हणून आम्ही राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र मिळून भिल प्रदेशची मागणी करत आहोत. आम्ही आलो आहोत नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथून. आज देवमोगरा मातेच्या या पावनभूमीत भिल प्रदेश बनाव अभियानचे आज दुसरी बैठक संपन्न झाली आणि पुढील बैठक धुळे जिल्ह्यात घेणार आहोत आम्ही. याबाबत आज पूर्णपणे निश्चित आणि आमच्या सर्व शिष्टमंडळाच्या वतीने आम्ही पूर्ण तयारी करून आज जी या देवमोगरा मातेच्या पावनभूमीची बैठक झाली, पुढील बैठक आमच्या धुळे जिल्ह्यात होईल.
महाराष्ट्रामध्ये होईल.
धुळे जिल्ह्यातील, महाराष्ट्रामधील धुळे जिल्ह्यात पुढील बैठक होईल.
अजून झालेला नाही आहे, जिल्हा केलेला नाही आहे, नुसती महाराष्ट्राच्या.
पुढील बैठक ही महाराष्ट्रात होणार आहे. तरी आम्ही सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधव लवकरात लवकर कसा संपन्न होईल तो कार्यक्रम यासाठी तयारी करणार आहोत.